नमस्कार बालभारती मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी बालभारती चॅनलवरती. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इयत्ता चौथीमधला दुसरा धडा सा सांकव. तर चला धड्याला करूया, पाठाला करूया आपण आता सुरुवात. सुलभाची परीक्षा नुकतीच संपली होती. आपल्या आईबरोबर ती आजोळी कोकणात आली होती. आजोळी येऊन सुलभाला दोन तीन दिवस झाले होते. दूरवर पसरलेला समुद्र, आंब्याच्या नारळी सुपाऱ्याच्या बागा, लालसर दगडांची घरे, लाल बुंदी माती हे सर्व बघून ती चकित झाली. शेजारच्या सदाशिवशी आणि सुमाशी तिची चांगली गट्टी जमली. तिघेजण खूप गप्पा मारायचे आणि खेळायचे. एकदा समुद्राच्या किनावर किनाऱ्यावर तिघेही फिरायला गेले होते. समुद्र पाहून सुलभा म्हणाली, किती स्वच्छ आहे रे हा समुद्र किनारा. किनाऱ्यावर थोडा वेळ थांबून तिघेही फिरत फिरत एका पर्ह्याजवळ आले. खळखळ आवाज करणाऱ्या पर्ह्यात मुले खूप नाचली. पर्ह्यात म्हणजेच धबधबा असतो ना, छोटासा धबधबा डोंगरावरून खाली येतात, त्यांना मराठी भाषेमध्ये पर्ह्यातही म्हणतात. तेथे सदाशिवचे दोन मित्र त्यांना भेटले. पर्हा ओलांडण्यासाठी लाकडाचा अरुंद पूल होता. सुलभा थकली, पुलाकडे पाहतच राहिली. घाबरलीस? पक्का आहे तो सांकव. सुलभा म्हणाली. सांकव म्हणजे काय रे सदाशिव? सुलभाने विचारले. अगं, सांकव म्हणजे पूल, दोन काठांना जोडणारा, सदाशिवने सांगितले. दोन काठांना जोडणारा पूल म्हणजे सांकव. सांकव सांकव, सुलभाने शब्द मनात घोळवला. मुले सांकवावरून पलीकडे गेली. सर्वांबरोबर सुलभाही बिचकत बिचकत सांकवावरून गेली. सभोवतालच्या दाट झाडीतून येणारे पक्ष्यांचे आवाज सुलभाला नवीन होते. आम्ही हे नेहमीच पुस्तकात वाचतो, चित्रात बघतो. सगळं तसंच आहे सदाशिव. अगं सुलभा, आम्ही पण गाड्या, कारखाने, उंच इमारती चित्रातच बघतो. एव्हाना खूप उशीर झाला होता. मुलांना भूक लागली. सर्व मुले झाडाखाली बसली. सदाशिवने नाचणीची भाकरी आणि चटणी आणली होती. मित्रांनी भात आणि माशांचे कालवण आणले होते. सुलभाच्या डब्यात पोळी भाजी होती. नाचणीची भाकर सुलभाने प्रथमच खाल्ली. तिला ती खूपच आवडली. मुले परत निघाली. परतीच्या वाटेवर गप्पा रंगत आल्या. सुलभाने आपल्या शहरी जीवनातल्या कितीतरी गमती सांगितल्या. ती शाळेला दुमजली बसमधून जाते हे ऐकून तर मुलांना खूप आश्चर्य वाटले. आमच्याकडे शहरात इमारतीच इमारती असतात. पाच मजली, दहा मजली, सुलभा म्हणाली. अरे बापरे, एवढे चढ उताराचा त्रास, दिवस सगळा त्यातच जाय जात असेल, सदाशिवने विचारले. नाही रे, वरच्या मजल्यावर जायला विजेचा पाळणा असतो. त्यालाच उद्वाहक किंवा इंग्रजीमध्ये लिफ्ट म्हणतात. आपण फक्त त्यात उभा राहायचं. बटन दाबलं की पाळणा आपोआप वर जातो. पायऱ्या बिऱ्या चढायच्या नाहीत, सुलभा म्हणाली. सुलभाच्या घर घराभोवती झाडे नाहीत हे ऐकून सदाशिवला नवल वाटले. अरे सदाशिव, आमच्याकडे असे इमारती, गर्दी, दुकानाच्या रांगा, घरा दुकानापुढं माणसांच्या रांगा, वाहनाची गर्दी. आम्हाला घरातच खेळावं लागतं. कधी कधी आम्ही बागेत जातो. तुमच्याकडे शहरात किती गंमत असेल ना असेल ना? आपण असं करूया, मी कशी या सुट्टीत आजोळी आले कोकणात, तसं तुम्ही आमच्याकडे या. शहरातल्या गमती जमती मी तुम्हाला दाखवीन, माझी शाळाही दाखवीन. शहराकडं आलो आलोही नाही. तू खेडेगावात बघितलं नव्हतंस. आता आपण नेहमी एकमेकांच्या गावाला जायचं बरं का. साकवन या शब्दाचा नावाचा अर्थ मुलांना समजत होता. तर बालभारती मित्रांनो, आशा करते की तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.